0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
कपडे खराब होतील रे. चिठ्ठी चिठ्ठी न कोई.
कॅम 0 आता एक थेट पर्याय. पॉप शेअर करा निवडले. यूट्यूब न्यूज यूट्यूब पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. उपलब्ध पर्याय समा 1 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
या सर्वांनी पटापटा लाईव्ह मध्ये. ओ चिठ्ठी न कोळे संदेश जाणे न कोई सके. अरे रे रे. चिठ्ठी न कवळे संदेश जाने वो वहाँ तुम चले, वहाँ तुम चले. सर्वांनी या पटापटा लाईव्ह मध्ये. आज 15 ऑगस्टला गेले का सर्व सर्व?
कॅप माय फिट हाय ला चॅट निर पर्याय 2 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
छी छी.
फिल्टर कर मायक कॅम 0 आता पाहत आहेत, 0 लाईक. कॅमेरा माय फिल हाय चॅट नि पर्याय सम थेट 3 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
पटापटा या सर्वांनी लाईव्ह मध्ये.
एक आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांना. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय म्हणता मित्रांनो? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
0 आता पाहत आहेत 0 लाईक. 3 मिनिट थेट. 3 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. एक आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा. स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
0 आता पाहत आहेत 0 लाईक. कॅमेरा सुरू करा. 0 4 0 आता पाहत आहेत 0 लाईक. कॅमेरा 0 आता पाहत आहेत 0 लाईक. फिल्टर फाईल ला चॅट निर्माण पर्याय समाप्त थेट 5 0 आता पाहत आहेत 0 लाईक. थेट पर्याय पॉप शेअर करा. शेअर करा निवडले. YouTube WhatsApp news feed YouTube पर्याय बटन सूचीमध्ये नाही. थेट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
कॅमेरा हाय चॅट निर्माण पर्याय सम थेट 6 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या पटापट सर्वांनी लाईव्ह. अरे बापरे, आज एकानी सगळे झेंडावंदनला गेले रे हो.
फील्ड हाय चॅट निर पर सम थेट 6 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी या पटपट.
कॅमेरा 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
अरे बाप रे बाप, कोणीच नाही करू.
थेट स चॅट ला फील्ड कॅमेरा 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
बाप,
1.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला.
कॅमेरा 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटपट लाईक करा लाईव्हला, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
2 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा दादांनो.
कॅमेरा 0 आता पाहत आहेत 0 लाईक. फिल्टर हाय लाईक सचिन चॅट पर्याय Sachin Kumar hello bye button सूचीमध्ये आहे 2 आयटम.
Hello Sachin ji, चैनल को सब्सक्राइब करो नए हो तो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कहाँ से हो सचिन भैया? स्वागत है आपका लाइव में. चैनल पे नए हो तो चैनल पे सब्सक्राइब करो भैया, लाइक करो और कमेंट करो भाई.
हर्षद ला फील्ड कॅमेरा 0 आता पाहत आहेत 0 लाईक. कॅमेरा माय फिल्टर हाय ला हर्ष सचिन चॅट पर्याय निर् पर्याय स थेट 9 मिनिटे 40 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
कहाँ से हो सचिन भैया? कमेंट करो पर जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो चैनल को सब्सक्राइब करो भाई साहब. लाइव में आपका बहुत स्वागत है, बहुत बहुत धन्यवाद.
0 आता पाहत आहेत 0 लाईक. थेट पर्याय chat Sachin Kumar hello bye button सूचीमध्ये आहे.
hello hello भैया.
हर्ष ला फिल्टर कॅमे 0 आता पाहत आहेत 0 लाईक. कॅमेरा मा फील्ड हा ला स चॅट पर्याय बटन सम थेट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. कॅम फील्ड हाय लाईव्ह हर्ष सचिन चॅट पर्याय सचिन कुमार हॅलो बाय बटन सूचीमध्ये आहे 2 आयटम.
हॅलो भैया सचिन जी, आइजो कहाँ से?
पर्याय सम थेट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. थेट पर्याय पॉपअप विंडो शेअर करा. शेअर करा निवडले. Share WhatsApp news feed YouTube पर्याय समाप्त. News feed. तुम्ही थेट सचिन 0 सचिन लाईव्ह चॅट मायक्रो फिल्टर पर्याय समाप्त. थेट 11 मिनिट सकाळचे 11 वाजून 0 आता पाहत आहेत 0 लाईक. सचिन कुमार हॅलो बाय लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. तुमच्या गोपनीयतेचे संरक्षण कॅम मायक्रो फिल्टर हा चॅट निर पर्याय थेट 12 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
सचिन लाय मायक फिल्टर हा चॅट निर पर्याय स थेट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. सचिन हर्ष माय फिल्टर हाय चॅट पर्याय सम थेट 13 0 आता पाहत आहेत शून्य लाईक.
अरे यार. जाऊ दे राव, मिस्टेक.
पर्याय चॅट हाय फील्ड कॅमेरा हर्षद सचिन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक सूचीमध्ये नाही. थेट पर्याय.
गेले सगळे झेंडा वंदनला.
मागे यूट्यूब चॅट पर्याय हाय फिल्टर कॅ हर्षद लाईव्ह चॅट सचिन कुमार हॅलो शून्य थेट समाप्त. ठीक आहे. यूट्यूब हर्षद.